हाय, नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण गणपतीचे पूर्ण अलंकार पाहणार आहोत गणपतीसाठीचे, आणि उद्या वगैरे आपण गौरीचे दाखवणारच आहोत. तर त्या अलंकारामध्ये आपण वन ग्रॅम मध्ये काय केले, तसेच चांदीमध्ये पण आपल्याकडे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन ग्रॅमचे पाहणार आहोत. मी एक एक करून दाखवते, जसे आवडतील तसे स्क्रीनशॉट काढा आणि आपला खाली नंबर दिलेलाच आहे, त्यावर आपली ऑर्डर आजच बुक करा, कारण तुमच्या मूर्तीप्रमाणे पण मापाप्रमाणे करून देऊ आपण. तर मी माझ्याकडे रेडी साधारण दोन ते तीन फुटापर्यंतच्या मूर्तींचे आपण रेडी ठेवलेले आहेत अलंकार, तर त्यातले आपण डिझाईन्स पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण गजांत लक्ष्मी पासून बघूयात. यात सगळे साईज तुम्हाला मिळतील. शुभ चिन्हांनी पूर्ण चिन्हांकृत आपला हा गजांत लक्ष्मी आहे. आता हे बघू शकता आपण गणपतीच्या कानाला नुसते असे फुल लावू शकतो. याला कर्णफुल आहे नाव, बघू शकता त्याचं छानसं डिझाईन कर्णफुल. यात मोराचं पीस पण आपल्याला ऍड करता येतं. महिरपमध्ये पूर्ण कान आपल्याला कव्हर करण्यासाठी गणपतीचा हे असे कान केलेले आहेत. हे कलकत्ती वर्क मध्ये केलेले आहेत. जे आवडेल ते नक्की तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. अगदी गणपतीचे प्लेन कान असतील, काही नको आहे तर प्लेन कान कानावरती ही झूल केलेली आहे. पाठीमागे त्याला असं लॉकिंग केलेलं आहे, फक्त वरण आपण कानावर ठेवू शकतो. हा बघू शकता अगदी सुंदर आहे, मोराचं डिझाईन आहे आणि कलरफुल बीड्स लावून पूर्ण कान गणपतीचा कान असा छान भरला जाईल. आणि ह्याला काही जास्त काही नाही, नुसतं अडकवायचं आहे. फार सुंदर आहे. पण छोट्या छोट्या मूर्त्यांसाठी असे नाजूकसे हार केलेले आहेत, ते आपण गोंडा चेन लावून ऍडजस्ट करू शकतो. इथे बघू शकता हा आहे आपला दुर्वांचा हार. प्रत्येक जोडीत तीन अशी दुर्वा आहे. आणि अलंकार शक्यतो सोन्याचे छान दिसतात गणपतीवरती. मग ते आता सोन्याच्या भावानुसार घेणं प्रत्येकाला ते फार कठीण आहे आणि सध्या वाढता भाव आहे. तर त्याच दृष्टीने आपण वन ग्रॅम मध्ये अगदी सुंदर आणि सोन्यासारखे दिसणारे अलंकार बनवलेले आहेत. ते बघा, हा महिरपी असलेला मुकुट आहे. कधी मुकुट यूज करू शकता अगदी नवरात्रात देवीला वगैरे, म्हणजे टू इन वापर आहे. आणि जेव्हा तुम्ही गणपती येतील त्यावेळेस असा गणपतीसाठी हा महिरपवाला म्हणजे असा लावू शकतो. आणि याला मोरपीस लावायला मी थोडीशी तशी जागा पण आहे, याला पाठीमागनं गोंड्याने आपण ऍडजस्ट करू शकतो. सोंडेवरील नक्षी काम हे बघा किती सुंदर आहे, नाजूक मंगलमूर्तींसाठी फार गोड आहे.
आणि कलरफुल खडे आल्यामुळे ते छान उठून दिसते. ही आपली पारंपरिक पद्धतीची जशी दगडूशेठला झूल असते त्या टाईप मध्ये झूल ही ऍडजस्ट करू शकतो किंवा थोडी वळवू शकतो. हे इतकं लवचिक काम म्हणजे सोन्यात जसं येतं तसं इतकं छोट्या छोट्या गोष्टी विचारात करून मूर्तीसाठी आपण छान छान असे अलंकार बनवलेले आहेत. हे पहा, थोडस आपण असं मुव्हिंग करू शकतो. ही झूल फार सुंदर दिसते. हा पण एक झुलीचाच प्रकार केलाय. प्रत्येकाच्या मूर्तीनुसार आपण ऍडजस्ट करू शकतो, त्यामुळे मी त्याला मध्ये मध्ये असे हे ठेवलेले आहेत, रिंग्स लावलेले आहेत की आपल्याला मूर्तीनुसार ऍडजस्ट करण्या यावं. आणि कडेने असे मोर आहेत. फार सुंदर आहे ही झूल. विड्याचं पान आपण बघू शकता, अष्टविनायक गणपती आहे त्याच्यावरती, सुपारीवर पण अष्टविनायक गणपती. नैवेद्यासाठी केळीचं पान, प्रत्येक वेळेस केळीचं पान मिळतं असं नाही, पण केळीचं पान हवं असतं नैवेद्यासाठी किंवा मोदकांसाठी, तर त्यासाठी. हे पहा, फ्रूट प्लेट ही ऍपल संत्री असं छान कलरफुल करून फ्रूट प्लेट केली आहे गणपती बाप्पांसाठी. खूप सुंदर आहे, छान वाटतं पहा. बाप्पांसाठी ह्यावेळेस एक विशेष तोडे केलेले आहेत की याला आपण मूर्ती आपली अटॅच असल्यामुळे थोडासा वर्ण लॉक केलं की म्हणजे इतकं संपलं, त्याला स्क्रूची वगैरे काही गरज नाही. आणि हातात घातल्यावरती फार पट-, एका मिनिटात ते मूर्तीवर पटकन बसतं. आणि याला साईजचं काही गणित नाहीये, सगळ्या मूर्त्यांवर बसू शकतात असं. असं हे केलेले आहे. गणपतीला आपल्याला बाजूबंद हवे असतील तर बाजूबंद म्हणून पण यूज होतो, बघू शकता. आणि इव्हन सोंडेवर सुद्धा आपण त्याचा यूज करू शकतो. भरगच्च दिसेल मूर्ती, अक्षरशः फार सुंदर आणि रेखीव, कारण हे कामच पूर्ण वेगळं आहे. ओरिजिनल क्रिस्टल मध्ये केलेलं आहे, साधे खडे नाहीये, त्यामुळे हे कधीही खराब होणार नाही. कमीत एक लाईफ लॉंग आपल्या गणपती बाप्पांसाठी ही ज्वेलरी किंवा अलंकार असं सुंदर होणार आहे. आणि हे कानामध्ये केलेले आहे गणपती बाप्पांचे कान, बघू शकता. याला पण तशीच वर्ण लॉक आहे, नुसतं वर्ण लॉक केलं झालं. खूप सुंदर आहे ही जोडी पण. हम्म. हे असं बाप्पांचे त्रिशूल, त्याच्यात छोटा साईज मोठा साईज तुम्हाला अवेलेबल जशा मूर्तीच्या साईज नुसार आपल्याकडे मिळेल. फक्त तुम्ही साईज ठरवा आणि ऑर्डर बुक करा. अगदी बाराशे ते पंधराशे पासून छोट्या छोट्या वस्तूपासून सुरुवात आहे. बाप्पांची आवडतीची फुलं पण केलेली आहेत. त्यातमध्ये फर्स्ट जास्वंदाचं फुल, कमळाचं फुल की त्यात थोडीशी पिंक कलरची मीना वापरून कमळाचं फुलाचं गेटअप आलेलं आहे आणि गोल्ड.
केवड्याचं फुल, हा केवडा आपल्याला हा किती छान दिसतोय. कमळाचं फुल, कोणाला कलर नको या टाईप मध्ये बाप्पांसाठी. आणि बाप्पांचं <laughs> मोदक, उंदीर मामा बघू शकता किती सुंदर आहेत. मोदक घेऊन बाप्पांसाठी आहेत असे, त्यांना स्टँड साईज केलेले आहेत, फार सुंदर. अगदी कमीत कमी रेट मध्ये मी बनवलेला आहे, अगदी मिलीग्रॅम पासून. मोठ्या गणपतीसाठी मोठं असं हे मुकुट आपण ऍडजस्ट करू शकतो आणि तितकाच लवचिक आहे. पाठीमागे गोंडाने आपण ऍडजस्ट करू शकतो पाहिजे तसं उंचीला. सोंडेवरची नक्षी ही एक फार सुंदर आहे. ही पूर्ण मुवमेंट वाली सोंडेवरील नक्षी आहे, बघू शकता जवळनं फार सुंदर आहे, फार सुंदर. म्हणजे पूर्ण सोंड त्याच्यामध्ये हे होते आणि दिसताना ती फार सुंदर दिसते. आणि ह्या वर्षी आपण एकदम विशेष असं म्हणजे कोणीही प्युअर सोन्यात पण अजून केला की असे म्हणजे कमीच आहे. गणपती बाप्पांचे दात केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा दात केले. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी विचारात घेऊन बाप्पांसाठी आपण यावर्षी सुंदर असे अलंकार बनवलेले आहेत. तर नक्कीच या खरेदीचा तुम्ही आनंद घ्यावा. आपल्या विश्व ज्वेलर्सला कॉल करा आणि स्क्रीनशॉट घ्या ना, आज आपली ऑर्डर बुक करू शकता. याच्यामध्ये मोदकाचा हार, कुणाला कुणाला मोदकांचा हार हवा असेल मोदकांचा हार बघू शकता. पाहिजे तशा साईज मध्ये मिळेल. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक नॉर्मल आपल्या घरगुती गणपतीचा जास्वंद फुलांचा हारा बघू शकता. प्रॉपर जास्वंदाची फुलं, त्यात लाल खडामध्ये अशा बाप्पांसाठी जानवं केले प्रॉपर टिपिकल मध्ये गाठ मध्ये गाठ केलेली आपली ही जानवं बाप्पांसाठी. सुदर्शन चक्र आपलं बाप्पांसाठी, ही सगळ्यांच्या इच्छा एका मिनिटात पूर्ण करतील असं सुंदर चक्र फिरवायचं आपल्या बाप्पांकडे. आपण छान यावर्षी प्रार्थना करूया आणि सगळ्यांच्या ते पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करूया. हे सुदर्शन चक्र, याच्यात सुद्धा दोन तीन साईज आहेत. आपल्या बाप्पांसाठी आपण छत्र केलेलं आहे की बाप्पांच्या वरती असं छान म्हणजे सगळे दागिने गोल्डन असल्यामुळे ते छत्र सुद्धा गोल्डन असेल तर जास्त उत्तम आणि छान दिसेल. बघू शकता याच्यात आपण लाइटिंग वगैरे आतमध्ये सोडू शकतो, तशी मी जागा ठेवलेली आहे, हे रिंग ठेवलेली आहे. तुम्हाला लाइटिंग वगैरे काही तुमच्या पद्धतीत वेगळं अजून काय ऍडिशनल हवं असेल तर करू शकता. पण फार सुंदर आहे, नाजूक साखळ्या, आणि साखळ्या पण हँडमेड आहे, त्यामुळे ते इतक्या छान टिकतील पण, याची लाईफ लॉंग गॅरंटी वॉरंटी आहे.
अगदी बाराशे पासून, बाराशे पन्नास पासून छोट्या छोट्या वस्तू आहेत सुरुवात. बाकी मग डिपेंड मिलीग्रॅम गोल्ड कसं चढेल याच्यावरती आहे, त्या पद्धतीत आहे. तर नक्कीच आजच आपली ऑर्डर बुक करा आणि आपल्या चॅनलला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि खरेदीचा आनंद घ्यायला आपल्या Vishwa Jewellers, अर्चना ज्वेलर्समध्ये नक्की भेट द्या. धन्यवाद.